अखिल भारतीय वीरशैव वाणी लिंगायत संघटनेचे लातूर शहर जिल्हा अध्यक्ष श्री महेश तोंडारे यांच्या सौ प्रेमा तोंडारे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देताना संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष गुलाब पाटील, प्रदेश उपाध्यक्ष श्री राजेंद्र पाटील, लातूर जिल्हा अध्यक्ष श्री मल्लिकार्जुन माशाळे, लातूर शहर महिला जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट सौ सुप्रिया मानकर, लातूर युवक जिल्हा अध्यक्ष श्री विश्वास दादा आंबेकर, लातूर जिल्हा उपाध्यक्ष श्री तानाजी झुंजे पाटील, लातूर तालुका ग्रामीण अध्यक्ष श्री बालाजी बुलबुले, श्री गुरुनाथ उच्चेकर आदी उपस्थित होते.